नमस्कार, सव्यसाची गुरुकुलममध्ये आपले स्वागत. आता आपले अ, गुरुकुलवरील सेहेचाळीसावे उन्हाळी शिबिर चालू आहे, तर त्यामध्ये सहभागी झालेले सतीश दादा यांचे आपण गुरुकुलवरील आठ दिवसीय शिबिराचे अनुभव ऐकणार आहोत. तर मग पाहूयात. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचा थोडक्यात परिचय द्यावा, म्हणजेच तुम्ही कोठून आलात आणि तुम्ही सध्या काय करता आहात?
नमस्कार. माझं नाव सतीश दत्तात्रय सनस आहे. मी मुंबईमध्ये भांडूप पूर्व या ठिकाणी निवास आहे माझा. माझा स्वतःचा व्यवसाय आहे आणि मी सामाजिकदृष्ट्या संघ स्वयंसेवक आहे, असं मी कार्य करतो.
हं. अ, तुमचा आता अ, म्हणजे वयोमानानुसार पाहता तुम्हाला ही युद्धकला आता का शिकावीशी वाटते आहे?
खरं तर वयाचा आणि शरीर आपलं हे शस्त्रविद्या शिकण्याचा असा काही हे नाही, म्हणजे कम्पेअर करता येत नाही आहे. पण शस्त्रविद्या ही आपली भारतीय विद्या शिकावी अशी माझी पहिल्यापासूनची इच्छा होती, परंतु बऱ्याच ठिकाणी मी प्रयत्न केले, मला असं कुठं दिसलं नाही की ज्या ठिकाणी आपण शस्त्रविद्या संपूर्ण शस्त्रविद्या शिकता येईल अशा ठिकाणी आपल्याला काही दिसलं नाही. मला अशी वयाचा आणि शस्त्रविद्या शिकण्याचा असा काही कंपॅरिझन नाही आहे. मला शस्त्रविद्या शिकण्याची आवड पहिल्यापासून होती, परंतु अशी शस्त्रविद्या, भारतीय शस्त्रविद्या पूर्णतः शिकण्यासारखं असं कुठंही स्थान मला दिसलं नाही. माझ्या माहितीमध्ये सव्यसाची गुरुकुलम याची मला ज्ञात झाली. त्याच्यानंतर मग मी इथं येण्याचा मानस केला आणि मी आठ दिवसाच्या शिबिरासाठी इथे गेल्या आठ दिवसापासून शस्त्रविद्या शिकत आहे.
हां, मस्त. अ, इथल्या गणआचार्य किंवा शिक्षकांबद्दल, इथल्या साधकांबद्दल तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी मुख्य आचार्य, गण आचार्य आणि सर्व जो सव्यासाचा परिवार आहे तर अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं आचरण आणि विद्यार्थ्यांसोबत शिक्षा शिबिरार्थी, छोटी मुलं, मोठी सगळ्यांशी चांगल्या प्रकारे त्यांचं आचरण आणि अतिशय काळजीपूर्वक त्यांचं व्य पालन करतात आणि शस्त्रविद्याही चांगल्या प्रकारे शिकवतात असं मला ह्या आठ दिवसामध्ये दिसलं. सुरुवातीला तर जसं मला बघायचं म्हटलं तर म्हणजे मी आलो होतो या ठिकाणी तर मला वाटलं खूप लांब आहे आणि या ठिकाणी म्हणजे कसं शिकवलं जाईल असा माझा एक मनामध्ये विचार होता.
हं.
पण इथं आल्यानंतर मला बघितलं की सगळी जी इथं करणारी लोकं आहेत तर ही करणारी लोकं अगदी स्वयंस्फूर्तीनं म्हणजे कशाचंही मानधन वगैरे असा विचार न करता, मी प्रत्येकाशी पर्सनली विचारलं पण त्यांना की काय तुमचा विचार आहे, ते बोलले नाही आम्ही स्वेच्छेनं काम करतोय. तर असे स्वेच्छेनं करणारी लोकं मला असं वाटतं की जास्तीत जास्त ते मुलांवरती त्याचा आचरण चांगलं घडवतील असं माझा मानस झाला या शिबिरामध्ये.
तुम्ही आठ दिवस हे जे काही शिकत आहात किंवा आठ दिवस इथं राहिलात, तर यातून एक विशेष अनुभव काय तुमचा?
विशेष अनुभव असा की आपण शस्त्रविद्या शिकतो, त्याच्यामधून आपली अ, जी तब्येत आहे आणि जो या ठिकाणी व्यायाम होतो, तर त्याच्यामधून आपल्याला जो सरावामधून आपली तब्येत निर्माण होते, तर ही नैसर्गिक सा नैसर्गिकच्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये असणारे हे गुरुकुलम, तर याच्यामध्ये आणि इथलं खानपान, राहणीमान याच्यामधून मला विशेष असं जाणवतं की आपण जे शहरामध्ये राहून जिम जिम वगैरे करतो आणि त्याच्यामधून जे आपली तब्येत निर्माण होते त्याच्यामध्ये आणि इथं निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून जे आपण शस्त्रविद्येसोबत बाकीचे योगा आणि व्यायाम प्रकार करतो, तर त्याच्यामधून चांगली एक चांगल्या प्रकारे आपलं आणि तब्येत निर्माण होते, असा माझा विशेष अनुभव आहे.
हं. आपण इकडे जे काही बौद्धिक वर्ग घेतो म्हणजे चिंतन वर्ग, तर याविषयी तुम्हाला काय वाटतं?
अतिशय म्हणजे मी तर सुरुवातीला या ठिकाणी शस्त्रविद्या शिकण्यासाठी हा हेतू धरूनच आलो, परंतु इथं आल्यानंतर मला जे इथले चिंतन वर्ग आणि बौद्धिक वर्ग जे मी बघितले, तर त्याच्यामधून मला असं जाणवलं की फक्त या ठिकाणी शस्त्रविद्याच नाही, तर मुलांच्या बुद्धी बुद्धीचा विकास कशा प्रकारे आपल्या संस्कृतीच्या आधारावरती कशा प्रकारे चांगल्या प्रकारे घडू शकतो, याचं या ठिकाणी पुरेपूर नियोजनासह कार्य चालू आहे असं मला जाणवलं. असा तो म्हणजे आपला चिंतन शिबिराचा चांगला इम्पॅक्ट मुलांवरती होतो असं मला जाणवलं.
हो. आता तरी तुम्ही कार्य करताच आहात, पण ही युद्धकला जतन करण्यासाठी तुम्ही काय काम कराल? देशाप्रती तुमची काय भावना असेल किंवा कर्तव्य काय असेल?
या देशाप्रती तर भावना आपली माझी पूर्वीपासूनच आहे, परंतु या युद्धकलेमधून आपण इतर लहान मुलांना सगळ्यांना ही युद्धकला शिकण्यासाठी मी प्रेरित करेन आणि त्यांना स्वरक्षणासाठी कसं तयार करता येईल असा विचार करून मी त्यांना सांगेन की बाबा या ठिकाणी तुम्ही या आणि <clears throat> तुम्ही स्वरक्षणासाठी शस्त्रविद्या अवश्य शिका. स्वरक्षणाबरोबर आपली बुद्धीचा विकासही या ठिकाणी चांगल्या प्रकारे होतो असं मी सर्वांना सांगेन.
खूपच छान. अ, तुम्ही इकडे आलात, हे आठ दिवसीय शिबिर तुम्ही अनुभवले आणि इथं जे काही तुम्ही अनुभवलं आहे <clears throat> तेच तुम्ही बाहेर जाऊन शहरामध्ये इतर सगळ्या लोकांना ते म्हणजे गुरुकुलातील सगळ्या व्यवस्थांबद्दल सांगावं आणि इथून पुढे आपली ही युद्धकला आपण कशी जतन केली पाहिजे, तर याबद्दल तुम्ही त्यांना प्रेरित करावं. यासाठी तुम्हाला अ, म्हणजे तुम्ही जे कार्य करत आहात ते आहेच, पण इथून पुढे तुम्ही जे करणार आहात तर त्यासाठी तुम्हाला अ, खूप खूप शुभेच्छा आणि शिवचरणी प्रार्थना. धन्यवाद.
जय श्रीराम.